अधिस्वीकृतीधारक पत्रकारांच्या मानधनात शासनाने वाढ केल्याने मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने शासनाच्या आभाराचं पत्र निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या वतीने शासनाला पाठवण्यात आले आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार कल्याण योजनेअंतर्गत शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सव पत्रकार कल्याण निधीची स्थापना करण्यात आली आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक ट्रस्ट स्थापन करण्यात आला असून त्या ट्रस्टच्या माध्यमातून अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना व त्यांच्या कुटुंबियांना वैद्यकीय सेवेसाठी आर्थिक मदत करण्यात येते. वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या पत्रकारांची हेळसांड होऊ नये म्हणून त्यांना दरमहा अकरा हजार रुपये सन्मान निधीच्या रूपाने मानधन देण्यात येत होते. मात्र त्यात आता राज्य सरकारने नऊ हजाराची वाढ केली असून आता एकूण वीस हजार रुपये अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना शासन देणार आहे. त्यांच्या या निर्णयाचं मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाकडून स्वागत करण्यात आले असून घेतलेल्या निर्णयाचं आभार देखील मानले आहे. याप्रसंगी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रमेश दाने, हेमंत मदाने, योगेंद्र जुनागडे, राजेंद्र गर्दे, दत्ता बागुल, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे विद्यमान अध्यक्ष यशवंत हरणे, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रवी शिंदे, सचिव डी बी पाटील, सदस्य तवाब अन्सारी, प्रकाश चव्हाण, पवन मराठे, मनोज भैसाने, आजिम शेख, बापू आहिरे, सुनील निकम, महेंद्र राजपूत, किशोर पाटील, संतोष दोरकर, प्रदीप राजपूत यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांनी ज्येष्ठ पत्रकारांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय जाहीर केला. या निर्णयाचे स्वागत करण्याकरता आम्ही आज धुळे येथील जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्र्यांचं आणि शासनाचं अभिनंदन करण्याचं पत्र दिलं. अनेक ज्येष्ठ कलावंतांना या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे, त्यामुळे आम्ही शासनाचे आभार मानले आहेत. याबरोबरच ॲक्रेडिटेशनच्या ज्या अटी, जाचक अटी आहेत कागदपत्रांच्या, त्या देखील शिथिल करून उर्वरित पत्रकारांना देखील या योजनेत सामावून घेण्यात यावं अशी विनंती आम्ही प्रशासनाला केलेली आहे. याबरोबरच माहिती विभागाकडे अनेक ज्येष्ठ पत्रकारांचे प्रस्ताव अजूनही प्रलंबित आहेत. हे प्रस्ताव मार्गी लावून त्यांना देखील दिलासा द्यावा अशी मागणी आम्ही जिल्हा प्रशासनाकडे केली असून जिल्हा प्रशासनाने आमच्या या प्रतिक्रिया शासन स्तरावर पाठवण्याचे आश्वासन आम्हाला दिलेले आहे.